नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना विनंती करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिना हा सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. त्याच्यामुळे आपण या दिवसामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही सेवा देखील करायच्या असतात. त्याच्यामुळे आपण दररोज अनेक वेगवेगळे उपाय पाहत आहोत. तर उद्या श्रावण महिन्यातला शुक्रवार म्हणजेच नागपंचमी आहे. नागपंचमी हा मोठा सण आहे आणि खूप दिवसापासून म्हणजे पौराणिक दिवसापासून हा दिवस चालत आलेला आहे. त्याच्यामुळे हिंदू धर्मामध्ये याला खूप महत्त्व दिलं जातं या सणाला. त्याच्यामुळे आपण या सणाला काही उपाय देखील करायचे आहेत. उपाय करत असताना आपण मनोभावे उपाय करायचा आहे, किंतु परंतु मनात न ठेवता उपाय करायचे आहे. जर तुम्हाला काल सर्पदोष असेल किंवा सर्पवंश असेल, अडचणी, नकारात्मकता, काही तुम्हाला त्रास असेल, शत्रुदोष असेल, सर्व काही याने नष्ट होणार आहे. आणि ही करत असताना तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा देखील बोलायच्या आहेत, यानं तुमच्या इच्छा देखील पूर्ण होणार आहेत. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकणार आहे आणि त्यांना आंघोळ देखील करणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून कोणताही व्हिडिओ मी अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात कोणते असे उपाय आहेत किंवा कोणत्या वस्तू आहेत ते टाकल्याने आपल्या आयुष्यातले सर्व दोष नष्ट होणार आहेत. तर तुम्हाला उद्या म्हणजेच पंचमीच्या दिवशी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीला पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम कच्चे दूध टाकायचे आहे. बघा, आता आपण शिवलिंगावरती कच्च्या दुधानं आंघोळ घालतो म्हणजे शिवलिंगाला आपण जल अभिषेक करत असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमच्यावर 2 चमचे तुम्हाला दूध टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. काळ्या तिळामुळे तुमचा काल सर्पदोष जो आहे पूर्णपणे नष्ट होणार आहे. म्हणून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक कापराची वडी देखील टाकायची आहे. कापराच्या वडीने तुमच्या जे काही दोष आहेत किंवा काही तुम्हाला त्रास आहे किंवा काही नकारात्मक शक्ती आहे, वाईट शत्रूचा त्रास आहे किंवा आजूबाजूला काही तुम्हाला त्रास होतो, सतत चिडचिड होते, काही काही त्रास असतील ते सर्व काही नष्ट होणार आहेत. म्हणून तुमच्या घरामध्ये कोणताही कापूर असू द्या, साधा असू द्या किंवा भीमसेनी कापूर असू द्या, तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वडी टाकायची आहे आणि त्या वडी सर्व टाकल्यानंतर ही 3 वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि तुम्हाला आंघोळ करायची आहे.
आंघोळ करत असताना तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. स्त्रिया असतील तर नम शिवाय नम शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुरुष असतील तर ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आंघोळ करत असताना काही जण खूप चुका करतात, म्हणजेच पहिले गुडघ्यावरती पाणी घेतात किंवा दुसऱ्या अंगावरती पाणी घेतात, म्हणजे शरीरावरती. त्यावेळेस तुम्हाला ही चूक करायची नाही, तर सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला केस धुवायचे नाही. असं म्हणतात, तुम्ही जर नागपंचमीच्या दिवशी केस धुतले तर ते तुमचे केस धुताना निघलेले केस असतात गळलेले, ते केस सापाच्या तोंडात जातात आणि याचे महापाप लागतं. म्हणून तुम्हाला या दिवशी केस अजिबात धुवायचे नाहीत. त्यामुळे तुम्हाला दोष लागू शकतो किंवा तुम्हाला काही त्रास देखील होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही ही आवर्जून नियम पाळा. मग आंघोळ करत असताना तुम्हाला शांतपणे आणि मनामध्ये ओम नमः शिवाय नमः शिवाय असा मंत्र म्हणत तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच तुमच्या घरी लहान मुलं असतील तर तुम्हाला या दिवशी लहान मुलांना सुद्धा आवर्जून अशा पद्धतीने आंघोळ घालायची आहे. या पद्धतीने तुम्ही आंघोळ घातली तर त्यांना नजर लागलेली असेल किंवा काही त्यांना त्रास असेल सर्व काही दूर होणार आहे. तुम्ही या तीनपैकी एक जरी वस्तू टाकली तर तुमच्यातले सर्व दोष कमी होणार आहेत. पण तुम्हाला कालसर्प दोष असेल किंवा दुसरे कुठले त्रास असतील तर या सर्व वस्तू टाकून तुम्ही यांनी नक्की आंघोळ करा. किंवा घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, त्याला सतत बाहेरचं त्रास होतो किंवा बाहेरचं काहीतरी लागत असतात, त्याच्यामुळे तुम्ही जर हे वस्तू जर टाकल्या तर सर्व काही त्यांचे जे दोष आहेत ते सर्व नष्ट होतील. म्हणून तुम्ही सर्वांनी घरातल्यांनी सर्वांनीच अशा पद्धतीने आंघोळ करायची आहे आणि याचा तुम्हाला खूप फायदासुद्धा होणार आहे. तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे किंवा तुमच्या शरीरामध्ये आहे सर्व काही दूर होऊन सकारात्मकता वाटणार आहे आणि घरामध्ये आनंदी वातावरण किंवा तुमच्यामध्ये चिडचिडपणा, तुम्हाला काही त्रास असेल सर्व काही दूर होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही आंघोळ उद्या नागपंचमीच्या दिवशी जरूर करा.